मॅडम माझा अशा अशा व्यक्तीवर प्रेम आहे म्हणून लग्नाची इच्छा आहे म्हणलं, त्याची बी माझी बी. बाळू पण म्हटलं मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे म्हणले, मी दुसऱ्यात राहू शकत नाही म्हणले तुझ्या विना.
आणि समाज काय बी बोलला त्या समाजाचं घेणं देणं नाही. काय समाज आपल्या संग संसार नाही करणार, मला तिच्या संग करायचं आहे.
नमस्कार, मी गोविंद शेळके आणि मी आज जो विषय तुमच्यासमोर घेऊन आलो आहे खरं तर तो समाजामधला एक ज्वलंत प्रश्न आहे. समाजामध्ये अशी व्यक्ती ज्या व्यक्तीच्या मानसन्मानावरून अनेक वेळा वाद झाले, त्या व्यक्तीला कुठलं प्रतिनिधित्व मिळावं याविषयी घटनात्मक जरी तरतूद झाली असली तरी समाजाकडनं त्या व्यक्तीला मात्र तो दर्जा दिला जात नाही. पण खरंच तृतीयपंथी व्यक्तीनं कधी लग्नाचा आपला विचार केला असेल का, आणि जरी केला असेल तर तो समाजाला मान्य असेल का? असे अनेक प्रश्न आहेत आणि याच प्रश्नासोबत असणार आहेत सपना आणि बाळू. खरं तर ही दोन जोडी माझ्यासोबत आहे आणि या जोडीची प्रेम कहाणी सुद्धा तितकीच प्रसिद्ध आहे. बीडमध्ये खरं तर अनेकांना सपना अनेक वेळा कुठेतरी चौकामध्ये किंवा इतर गल्लीमध्ये पाहायला मिळाली असेल, पण याच सपनासोबत बाळूची प्रेम कहाणी आहे आणि ते प्रेम कहाणी कधी सुरू झाली, कशी सुरू झाली आणि सुरू झाली त्यावेळेस कुठले प्रश्न उद्भवले होते. मी स्वतः बाळूकडे अगदी जाणार आहे. बाळू, असं कधी वाटलं की सपनावर प्रेम व्यक्त करायचं आहे? किती दिवसापूर्वी हे सुरू झालं आणि मग कधी प्रपोज केलं?
आम्ही पहिल्या वेळेस जागरण गोंधळाला गेलो की ना, सपना तिथं आली कार्यक्रमाला, तर सपनाला बोल माझे ते ढोलकीने हात फुटलेले होते, सपनाने पाहिले. पुन्हा म्हणले जास्त नको आज, म्हणले काय झालं तुला, म्हण तिला म्हणलं तुला काय वाटतं, म्हणलं माझे फुटले फुटू दे. नाही म्हणले मला बरं वाटत नाही ते. मग मी ढोलकी वाजवायचं बंद केली. मग घरी गेलो तर आम्ही एक दिवस, पहिले पहिल्यांदा म्हणले तुझं गाव कोणचं, काय कुठं राहतो? म्हणलं मी माळापूरला राहतो. रात्रीचं काय करतो? म्हणलं मी बसस्टँडला झोपतो, मला गाड्या भेटत नाही. माझं इथून नऊ किलोमीटर गाव आहे माळापुरी म्हणून. मग हे म्हणले माझं घर आहे इथं, माझ्या घरी येऊन राहा. ओळख नव्हती काय नव्हती, तिने मला त्या दिवशी आसरा दिला. मग त्याच्यानंतर माझ्या घरी गेलो, मग आ माझ्या आईशी बोलणं करून दिलं, मला अशी अशी व्यक्ती जोगती म्हणून. ह्यांनी मला रात्रभर थांबवलं तिथं, घर दिलं. आणि मग नंतर तिथून पुढं त्यांना म्हणलं तुम्ही माझ्या संग येता का नाचायला? त्यांच्या संग दोन कार्यक्रम केले. नंतर त्यांना म्हणलं तुम्ही मला खूप आवडतात. ते काय बोललं मग ते असं काय वाटलं तुला, म्हणजे माझ्यामध्ये काय पाहिलं तू खूप आवडतं म्हणजे? त्यांना म्हणलं तुमचं मन चांगलं आहे म्हणून मला आवडताय तुम्ही.
तिथून सुरू झाली प्रेम कहाणी किती दिवसापूर्वी?
आता त्याला दोन अडीच वर्ष झाले आता आमच्या झाला.
हे हे सगळं प्रेम ज्यावेळेस फुलत होतं त्यावेळी मग घरच्यांचं काय म्हणणं यायचं, समाजातले मित्र परिवार अनेक लोकांचं काय म्हणणं यायचं?
काय लोक म्हणायचे, कोणी चांगलं म्हणायचं, कोणी म्हणायचं या छक्क्या संघ राहतो काय म्हणतो मित्र मित्र. पण मी मित्रांचं त्यांचं काहीच मनावर नाही घेतलं, जे माझ्या मनाला वाटतं मी तेच केलं आहे.
कधी विचार केला होता की असा एखादा जोडीदार मिळेल?
कधीच विचार मी केला नव्हता की मला असं जोडीदार मिळाल, मिळाला तरी माझ्यासोबत लग्न करल. आता कुणी काय करतं, पैशासाठी यूज करतं आम्हाला, म्हणजे काही मिनिटांसाठी, काही घंट्यांसाठी, दोन दिवसांसाठी असं यूज करून जातात. मग बाळू भेटला मला, मी कार्यक्रमाला गेले ते त्यावेळेस बाळू भेटला. बाळूला मी एक दिवस असं म्हणजे घरी बोलवलं, कार्यक्रम होता तर मी त्याला जेवायला वगैरे केलं, म्हणजे आम्ही दोघं बसला, जेवलात, बोललात, गप्पा मारल्या. मग त्या त्यानं त्याच्या आईशी कॉलवर मला बोलणं करून दिलं. मग त्याच्या आईला बोलले मी की मी म्हणलं, त्याच्या आईला वाटलं, मी म्हणलं तुम्हाला वाटलं की मी एक महिला आहे, मी एका बाळाला जन्म देईल असं काहीही नाही म्हणलं, मी एक किन्नर आहे. आणि म्हणजे मनात माझ्या पहिल्यांदा असा विषय बी नव्हता की मी लग्न करत आणि लग्न केलं तरी मला असं समाज मान्यता देईल किंवा आमची किन्नर समाज असं मान्यता देईल, कोणी खुश होतील, असं मला असं वाटलंच नव्हतं की. पण आता मी लग्नाचा विषय मला आपल्या शेख मॅडम, आयशा मॅडम भेटल्या, मग त्यांच्याशी मी संवाद केला की मॅडम माझा अशा अशा व्यक्तीवर प्रेम आहे म्हणून. तर मग त्या मॅडम म्हणल्या आपण तुमची इच्छा काय म्हणले पुढची. तर मॅ मी म्हटलं की आपलं लग्नाची इच्छा आहे म्हणलं, त्याची बी माझी बी. मग बाळूला विचारलं मी, म्हटलं लग्नाचं काय, तर बाळू पण म्हटलं मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे म्हणले, मी दुसऱ्यात राहू शकत नाही म्हणजे तुझ्या विना. मग मी असं दोनदा म्हणजे मी बाळूला म्हटलं की मी तुझ्यासोबत लग्न करू शकत नाही. तर मग त्यानं बी कसं गळफास वगैरे करण्याचा प्रयत्न त्यानं केला, कारण की मी ज्यावेळेस नाही म्हणले का त्याला त्यावेळेस मग मला कळालं त्यावेळेस की त्या व्यक्तीचं खूप प्रेम आहे आपल्याबद्दल म्हणून.
किती प्रेम करतो बाळू?
खूप प्रेम म्हणजे त्याच्या जीवापलीकडे मला प्रेम करतो. हम्म. त्यानं माझ्यासाठी त्याचा जीव गमवायला तयार झाला होता.
अच्छा. पण मग हे सगळं तुम्ही तुमच्या कधी परिवारामध्ये इतर लोकांमध्ये जर कधी चर्चा केली असेल की असं काहीतरी तुम्ही लग्न करणार आहात, तुम्ही त्यांच्यासोबत लव्ह इन रिलेशनशिपमध्ये आहात, तर मग त्यांच्याकडनं काय तुम्हाला दाद मिळायची?
त्यांच्याकडनं तर नाहीच मिळायची अशी. ते म्हणायचे हे लग्न होऊ शकत नाही, कुणी करून देऊ शकत नाही. कारण की माझ्या म्हणजे किन्नर समाजाशी सध्या बोलले मी, ते पण म्हटले म्हणले आपण किन्नर आहेत म्हटले, आपण मागून खाणार आहेत रोज, हे असं शक्य होऊ शकत नाही म्हणले. त्यांना पण विश्वास असा बसला नव्हता की बाळूसोबत माझ्यासोबत लग्न करल म्हणून. ते म्हणले असं होऊ शकत नाही म्हणले, कारण की आतापर्यंत झालं बी नाही आमची किन्नर समाजात लग्न कोणाचं आणखीन बीड जिल्ह्यात तर झालं नाही, बाहेर झालेत पण बीड जिल्ह्यात आणखीन माझंच पहिल्यांदा लग्न हे विचार मी घेतला.
बाहेर झालेत.
आणि मला वाटलं बी नव्हतं की असं की मी एक नवरी होईल किंवा घर प्रवेश करेल, मी कुणाची तर सून म्हणून मला स्वीकारतील, कुणी असं आता दीर नंदा वगैरे असं मला वहिनी म्हणतील, असं मी मनात कधीही विचार केला नव्हता. पण ते विचार ती घडी आता जवळ आलेली आहे. आणखीन सात आठ दिवस असं समज
खरं तर हाच प्रश्न आहे, कधी इतर वेळी समाजासोबत राहताना अनेक प्रश्न भेडसावतात. म्हणजे जसं तुम्ही पहिल्यांदा सांगितलं की अनेक लोकांनी म्हणजे तुम्हाला वापरून घेतात, पैसे देऊन लोक तेवढाच विचार करतात. पण असा कधी विचार केला होता का की जसं तुम्ही आता यावेळी सांगितलं की तुम्हाला कोणाच्या तरी घरी सून म्हणून जायचं आहे, तुम्ही नवरी होणार आहात, तर हा विचार कधी आला होता यापूर्वी की असं काहीतरी भविष्यात होईल आपल्यासोबत?
हा विचार नव्हताच. ज्या वेळेस मला बाळू भेटला त्यांनी त्याच प्रेमाच मला सांगितलं. माझं पहिली भेट बीडमध्ये गांधीनगर या गल्लीत झाली होती.
पहिली भेट कुठे झाली?
तो कार्यक्रमाला आला होता त्यावेळेस. तो असा बसला, मी बसले, म्हणजे तो ढोलकी वाजवतो, मी डान्स वगैरे असं करते. मग त्याला बोलले मी, तू कुठलचा आहे, काय आहे, तुझं असं काय व्यवसाय काय असं आहे, तू आणखीन दुसरा काय व्यवसाय करतो का? तो म्हटला काय नाही, म्हणले मी ढोलकी वाजवतो. तर मग त्यावेळेस मी म्हटलं मी डान्स करते. तर तो म्हटला आमच्या पार्टीत येऊ शकते का तू नाचायला? तर मी म्हटलं की हां मी येऊ शकते म्हटलं तुझ्या पार्टीत नाचायला. तर मग असंच प्रेम होता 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 झालं त्याचं माझं प्रेम. मग ती गोष्ट मी माझ्या म्हणजे असं गल्लीत वगैरे बाहेरना ती सांगितली, तर त्यांना असं अचंबा वाटला की कसं घडलं म्हणून, झालं कसं म्हणून. आणि आणखीन मी माझं लग्न होईल ते बऱ्याचशा लोकांना प्रश्न आहे की कसं आहे म्हणून, कसं होईल आहे काय म्हणून. असे बऱ्याचशा बऱ्याचशा व्यक्तींना विचार येत असेल की हा किन्नरसोबत हा लग्न करतोय म्हणून. असं बाहेर गेलं तर आता आम्हाला तर कुणी किन्नर, कुणी छक्का, कुणी मेंगा असं बोलू श आणि आमचं टाळी वाजवल्याशिवाय पोट नाही. आम्ही जेव्हा टाळी वाजून मागताल खाताल त्यावेळेस आमचं पोट आहे. आणि आम्हाला इतर समाजात पण इज्जत नाही असं बाहेर निघलं तर. अशी इज्जत कुणी बी काही बी बोलणार आम्हाला, कुठं चालले तर कुणी रे छक्का चालला, बघा तो कूड चालला, तो मिठ्ठा चालला, असं बरेचसे नावं आम्हाला समाजाने दिले.
हे स्वीकारणं सोपं होतं? हे सगळं स्वीकारणं सोपं होतं?
सोपं काय, ते पण माणूस आहे, आपण पण माणूसच आहे. ह्या एवढंच आहे त्यांच्यामध्ये आपण फक्त दोनच गोष्टी पाहू शकत नाहीत. एक तर हे लेकरू बाळ नाही पाहू शकत, झालं तेवढंच. आणि समाज काय बी बोलला त्या समाजाचं घेणं देणं नाही. काय समाज आपल्या संग संसार नाही करणार, मला तिच्या संग करायचा आहे, समाजाला नाही करायचं. हे आमच्या दोघांचंच म्हणण्यावर आहे फक्त.
क्या बात आहे, फार मोठी गोष्ट आहे आणि मला वाटतं की यासाठी मोठं धारिष्ट्य लागतं, जे धारिष्ट्य बाळूमध्ये आहे, ज्यांनी ते स्वीकारलंय. पण हे स्वीकारत असताना खरं तर समाजानं सुद्धा तितक्या सकारात्मक पद्धतीने बघणं गरजेचं आहे, कारण आजही घटनात्मक कधी कितीही तरतुदी झाली असली तरी जो मान सन्मान आणि दर्जा मिळायला पाहिजे तो तृतीयपंथीयांना मिळत नाही आहे. मात्र बीडच्या पत्रकार आयशा मॅडम आहेत, ज्यांनी यांच्या या सगळ्या प्रेम कहाणीला पुन्हा वैवाहिक जीवनाचं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला आणि आता खरं तर आठ मार्चला म्हणजे महिला दिनाच्या औचित्यावर हे सगळं होणार आहे. काय असणार आहे याची तयारी आपण मॅडमला विचारूया. मॅडम, असं कधी वाटलं तुम्हाला की हे होऊ शकतं आणि हे आपण केलं पाहिजे?
वेळेस म्हणजे पाली पालीहून बीडसाठी माझ्या ऑफिससाठी येत होते, तर त्यावेळेस मला सपना दिदी भेटल्या तिथं. त्या तिथं महागत होत्या बायपासच्या जवळ. तर ज्यावेळेस मी त्यांना भेटले तर त्यांना एक आम्हाला महिला जागृत दिनानिमित्त निमित्त आम्ही कार्यक्रम घेत होतो की ज्या किन्नर महिला आहेत त्यांचा सत्कार ठेवला होता. हे विवाहाचा म्हणजे काही पण त्याच्यात हे नव्हतं नाही का. पण मी ज्यावेळेस ह्यांना बोलले, ह्यांच्याशी ह्यांची सगळी म्हणजे जा व्यथा जाणून घेतली मी. त्याच्यानंतर मी ऑफिसला आले. ऑफिसला आल्यानंतर आमच्या पत्रकार संघाची सगळी मिटिंग ठेवली. त्या मिटिंगमध्ये सरांशी बोलणं झालं, मुंडे सरांशी, स्वामी सरांशी, सगळ्यांशी म्हणजे. आणि त्यात आम्ही म्हणजे ठरवलं होतं फक्त ह्यांचं म्हणजे सन्मान द्यायचा त्यांना, त्यांचा त्यांना हक्क मिळवून द्यायचा. पण त्याच्यानंतर मी ज्यावेळेस त्यांच्या सपना दिदीला दोन चार वेळेस भेटले, बाळूला भेटले, मग त्यांनी त्यांची लविंग स्टोरी मला सांगितली. मग ती स्टोरी ऐकून एक माझ्या मनात बी एक वेगळी भावना निर्माण झाली की हे म्हणजे दोघं एकमेकावर एवढं प्रेम करतात, मग ह्यांना काहीतरी म्हणजे मान सन्मान मिळाला पाहिजे, ह्यांच्या ह्यांना पण हे पण असं जीवन जगू शकतेत, एक विवाहिक जीवन जगू शकतेत, ह्यांना पण ह्यांचा विवाह करून दिला पाहिजे. म्हणजे त्यांच्या मनात जे बी इच्छा आहेत त्या पूर्ण केल्या पाहिजेत आणि ह्याला समाज कुणी मान्यता नाही देणार असं मला पण वाटलं. पण आमच्या पत्रकार संघाच्या वतीने आम्ही असं ठरवलं की आम्ही ह्यांचा विवाह करून देणार, हे आमच्या मनात म्हणजे ठामपणे आम्ही आमचा निर्णय घेतला आणि हा त्यांचा विवाह करून देणार हे पक्का.
काय अभिनंदन करतो तुमचं. वैभव स्वामी जे मराठी पत्रकार संघाचे विभागीय अध्यक्ष आहेत, त्यांच्या पुढाकारानं हा सगळा विवाह सोहळा होतोय. खरं तर पत्रकार संघ बीडचा अनेक समाजोपयोगी गोष्टी करत असतं, मात्र हे जे विवाह सोहळा आहे मला वाटतं हा माइलस्टोन असणार आहे, कारण हे गोष्ट दुर्मिळ आहे पण तितकीच समाजाला एक वेगळी दिशा देणारी सुद्धा आहे. स्वामी साहेब, काय नेमकं असं वाटलं होतं तुम्हाला की अशी एखादी गोष्ट आहे जी आपण समाजासमोर घेऊन गेलं पाहिजे आणि जेणेकरून आजही तृतीय पंथाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे ती बदलणं गरजेचं आहे?
निश्चितच आपण आता ज्या पद्धतीने म्हटलात <clears throat> की पत्रकार संघ सातत्याने नाविन्यपूर्ण उपक्रम राबवतं, तर जागतिक महिला दिनाच्या औचित्य साधून आम्ही देखील एक वेगळंपण काहीतरी करावं या विषयामध्ये चर्चेत असताना तृतीयपंथी जे आहेत बीड जिल्ह्यामध्ये किती असतील तर या सर्वांचा आपण साडीचोळी भेट देऊन आपण सन्मान करावा असा विषय झाला. शेख आयशा मॅडम आणि गणोरकर मॅडम यांची चर्चा झाल्यानंतर त्यांनी शेख आयशा मॅडम यांच्याशी पाली येऊन येत असताना त्यांनी सपना मॅडम यांच्यासोबत चर्चा झाली आणि जो आत्ता तुम्हाला सगळा विस्तृत वृत्तांत सांगितला तर तो त्यांच्या विवाहाचा विषय समोर आला. मग त्यावेळेस मी लगेच सांगितलं की सपना मॅडम तुमची आणि बाळूची दोघांनाही मी विचारलं की जर तुम्ही खरंच मनातून प्रेम करत असाल आणि तुमची इच्छा असेल की त्यांचं म्हणणं की आम्हाला आमच्या घरातून समाजातून दोघंही आम्हाला म्हणजे लग्न करण्यास परवानगी नाही आहे, शासन आम्हाला परवानगी करायलाही म्हणजे मंजुरी देत नाही आहे. आम्ही कोर्टामध्ये गेलो, कोर्टातून करण्याचा प्रयत्न केला, तिथंही आम्हाला यश आलं नाही. कलेक्टर ऑफिसला गेलो, तिथूनही आम्हाला यश आलेलं नाही.
मग अशा वेळेस आमचं लग्न लावून देणार कोण? मग त्यावेळेस मी म्हटलं की ठीक आहे, मी तुमच्या पाठीमागं, मुलाच्या पाठीमागं मी मामा म्हणून उभा राहील आणि कन्यादानासाठी आयशा मॅडम उभा राहील, आम्ही लग्न तुमचं दोघंजण आम्ही पूर्ण पत्रकार संघाच्या वतीने लावून देऊ. आणि अगदी त्याच पद्धतीनं आम्ही आठ मार्चला जागतिक महिला दिनाच्या औचित्य साधून त्या दिवशी आम्ही प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आणि एक वेगळंपण त्यांना ज्या पद्धतीनं त्यांचा विवाह त्यांना अपेक्षित आहे अगदी तशा पद्धतीनं विवाह करून देण्याचा प्रयत्न आम्ही साजेसाब करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच. तर तृतीयपंथीय व्यक्तीसाठी समाज म्हणून अनेक वेळा सन्मान मिळाला असेल, सरकार म्हणून धोरणात बदल झाला असेल, मात्र आजही समाजाकडनं तृतीयपंथीय व्यक्तीची अवहेलनाच होताना पाहायला मिळते. बीड पत्रकार संघाच्या वतीनं खरं तर एक अनोखा आणि एक चांगला उपक्रम व्हायला पाहिजे की ज्यातनं एक चांगली गोष्ट समोर येणार आहे की जिथे तृतीयपंथीय व्यक्तीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलणार आहे. कॅमेरामन पप्पू मोहरकरसह गोविंद शेळके, ABP Majha, Beed.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.